नमस्कार. एकदा दुधाने तोंड पोळलं की मग माणूस त्यानंतर ताकसुद्धा फुंकून पितो असं म्हणतात. परंतु हा विवेक किंवा ही म्हण सध्याच्या आपल्या महान सत्यवचनी सत्यकर्मी maharashtra सरकारला मात्र अजिबात लागू होत नाही. गेल्या वर्षी मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावरती उभारण्यात आलेला chatrapati shivaji महाराजांचा तो पुतळा, ज्याचं अनावरण खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं होतं, तोच अवघ्या आठ महिन्यांमध्ये कोसळला. त्यानंतर मोठा गाजावाजा करून तिथेच उभारण्यात आलेल्या भव्य शिवपुतळ्याच्या चौथऱ्याखालची सुद्धा आता भगदाडं पडल्याचं काल निष्पन्न झालं. जेमतेम एक महिना झाला त्या नवीन पुतळ्याच्या अनावरणाला. यावेळी नरेंद्र मोदींना न बोलवता देवेंद्र फडणवीसांनी स्वतःच आपल्या दोन उपंच्यासोबत हे अनावरण केलं होतं मागच्या महिन्यात, परंतु पुन्हा तसाच प्रकार घडलाय. मागचा पुतळा पडला गेल्या वर्षी तेव्हा एकनाथ शिंदे बोलले होते तो वाऱ्यानं पडला. मग जेव्हा आमच्यासारख्या अनेक लोकांनी भर समुद्र किनाऱ्यांवरती आणि अनेक गडकिल्ल्यांवरती प्रचंड ऊन, सोसाट्याच्या वाऱ्यात, पावसात अविचलपणे वर्षानुवर्ष उभे असलेले भव्य शिवपुतळे दाखवायला सुरुवात केली तेव्हा ते गप्प झाले. आता ते प्रकरण न्यायालयामध्ये आहे. परंतु तेव्हाच्या त्या पुतळ्याचा तो शिल्पकार, पडलेल्या पुतळ्याचा जयदीप आपटे, याला अजिबात मोठे पुतळे तयार करण्याचा काडीचाही अनुभव नव्हता आणि केवळ राजकीय लागेबांध्यांमधून त्याला ते काम देण्यात आलं होतं, हे उघडच झालं होतं. ते मान्य न करता, सरकारची चूक, सरकारचा भ्रष्ट आचार मान्य न करता पुतळा पडण्याचा सगळा दोष त्यावेळेला वाऱ्यावरती देण्यात आला होता. त्यानंतर आता नव्याने हा पुतळा उभारताना प्रचंड, अगदी प्रचंड काळजी सरकारने घ्यायला हवी होती, परंतु तसं काहीही झाल्याचं दिसत नाहीये. अन्यथा महिन्याभरामध्ये तिथली जमीन खचलीच कशी असती? चौथऱ्यालगत ही मोठी भगदाडं पडलीच कशी असती? बरं, तो राजकोटचा किल्ला जिथे हा पुतळा उभारण्यात आलेला आहे तो पूर्ण राजकोट किल्लाच एका मोठ्या खडकावरती बांधलेला आहे, दगडांवरती बांधलेला आहे. मग ही चौथऱ्यालगतची जमीन खचूच कशी शकते? याचाच अर्थ चौथऱ्यासाठी तिथे भराव टाकताना योग्य ती काळजी किंवा त्या जे काही साहित्य असेल त्याची क्वालिटी याची दक्षता घेण्यात आलेली नाही हे स्पष्टच आहे. शास्त्रशुद्ध पद्धतीने हे काम झालं असतं तर असं झालंच नसतं, परंतु ते या लोकांना जमत नाही. यांनी बांधलेले हायवेच पहा, समृद्धी महामार्गापासून सगळेच किती ठिकाणी सतत भगदाडं पडतायत. यांनी बांधलेले पूल, त्यातील किती पूल पडले, खचले, त्यांचे जोड रस्ते ते पहा. विमानतळं पहा, ते अंदमानचा असो किंवा दिल्लीतला असो, कसे त्यांचे भाग कोसळताना दिसतात. अहो, बाकीचं सगळं जाऊ द्या, यांनी बांधलेल्या खुद्द नवीन संसद भवनाला गेल्या वर्षी गळती लागली पावसाळ्यामध्ये आणि तिथे गळणाऱ्या पाण्याखाली बादल्या ठेवण्याची वेळ आली होती. पाहिलं असेल तुम्ही. प्रचंड भ्रष्टाचार प्रत्येक कामात, सगळी टेंडर फुगवून आपल्या मर्जीतल्या ठेकेदारांना वाटायची, त्यांच्याकडून प्रचंड मलिदा आधीच घेऊन टाकायचा. इलेक्ट्रॉल बॉन्ड वगैरे ते तर वेगळंच, ते अतिरिक्त.
मग ते कामांमध्ये ठेकेदार चुना नाही लावणार तर काय करणार? घाईघाईत कामं कशीबशी करून देतात, लगेच मोठ्या डाम डौलात मोदी सगळ्या कामांची उद्घाटनं करतात आणि मग काही दिवसात त्या सगळ्या कामांची दुरुस्ती सुरू होते. हे असं सगळं चाललेलं आहे देशभरात. परंतु नालायक लोकांनो, तुमच्या या सगळ्या भ्रष्ट चक्रामधून किमान आमच्या chatrapati shivaji महाराजांना तर वगळा, ज्यांनी या राज्याची स्थापना केली, या देशाला स्वातंत्र्याची प्रेरणा दिली, त्यांची त्या छत्रपती शिवाजी महाराजांची स्मारकं उभारताना तरी किमान तुमची खाबुगिरी बंद करा. त्यांची स्मारकं उभारताना तरी त्यांच्या त्या बांधकामाच्या दर्जाकडे लक्ष द्या की. बाकी सगळीकडे खात राहा किती तुम्हाला जे खायचंय ते भस्म्या रोग झाल्यासारखं. महाराजांना तर सोडा आमच्या, थोडी तरी जनाची तर नाहीच आहे तुम्हा लोकांना, पण स्वतःच्या मनाची तर लाज बाळगा. कधीतरी तर आरशासमोर उभे राहत असाल ना दिवसभरातून एकदा तरी, तेव्हा अजिबातच लाज वाटत नाही का तुम्हाला स्वतःची थोडी सुद्धा? काय करण्यासाठी ही सत्तेची पदं असतात आणि त्या पदांवरती बसून आपण नेमकं करतोय काय, हा प्रश्न तुम्हाला लोकांना कधी पडतच नाही का? त्या इंद्रायणी नदीवरील पूल कोसळला काल. तो पूल ज्या वस्तीला जोडतो तिथल्या लोकांनी यापूर्वी वारंवार त्या पुलाच्या दुरुस्तीची किंवा तिथे नवीन पूल उभारण्याची मागणी केल्याचं आता या दुर्घटनेच्या नंतर समोर आलेलं आहे. मग का त्यांच्या त्या मागणीची दखल इतक्या दिवसांमध्ये घेण्यात आली नाही? का ते छोटं टेंडर होतं म्हणून, त्याच्यात फारसा काही मलिदा खायला मिळाला नसता म्हणून? आता काल त्या दुर्घटनेत जे बळी गेले नाहक, त्याला जबाबदार कोण? फडणवीस साहेब, तुम्ही आणि तुमचे दोन उप, तुम्ही लोकच या बळींना जबाबदार आहात. इतकं प्रचंड मोठं प्रशासन तुम्हा लोकांच्या अंडर असतं, सगळीकडे हे प्रशासन राज्यभर विखुरलेलं असतं. कुठे काही दुर्घटना घडू शकते त्याचा अंदाज त्या तुमच्या प्रशासनाला येऊ शकत नाही. आणि लोकांनी कळवून सुद्धा दुर्घटना घडल्यावर आणि लोकांचे जीव गेल्यावर मग तुम्हाला आणि तुमच्या प्रशासनाला जाग येणार असेल तर त्याचा उपयोग काय? आज इथे इथे काही बळी गेले अमुक अमुक दुर्घटनेत, त्यांना पाच पाच लाख जाहीर करा. उद्या तिकडे काही बळी गेले कोणत्या दुर्घटनेत, त्यांना पाच दहा लाख जाहीर करा. इतकंच काम राहिलंय का शासन आणि प्रशासनाचं या राज्यात? अरे लोकांचे बळी जाणं थांबवा ना. किमान जिथे पूर्वसूचना मिळालेल्या असतात तिथे तरी तातडीने कारवाई कार्यवाही करा की. त्या palghar mokhada तालुका, त्यातील जोगळवाडी नावाचं गाव, किती अंतर असेल फडणवीस साहेब त्या गावाचं मुंबईपासून, मंत्रालयापासून? फार तर शंभर सव्वाशे किलोमीटर. काय घडलं परवा तिथे? वीट भट्टीवर मोलमजुरी करणारं एक गरीब कातकरी आदिवासी जोडपं, त्यातील ती महिला गरोदर होती. परवा पहाटे तीनच्या सुमाराला तिच्या पोटात, अविता तिचं नाव, तिच्या पोटामध्ये गरोदर प्रसूती वेदना सुरू झाल्या. पहाटेच्या सुमाराला वेदना सुरू झाल्यावरती काही वेळाने त्यांनी स्थानिक आशा सेविकेच्या माध्यमातून रुग्णवाहिका बोलावण्याचा प्रयत्न केला, परंतु तुमची सरकारी रुग्णवाहिका उपलब्धच झाली नाही तीन चार तास. अखेर तो प्रयत्न सोडून दिला त्यांनी आणि एका खाजगी गाडीचा पर्याय निवडला. तोपर्यंत दुपार होत आलेली. त्या खाजगी गाडीतून त्यांनी ते जोडपं khodala इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गेलं, पोहोचलं. फडणवीस साहेब नीट ऐका पुढे काय झालं. तिथे पोहोचल्यावरती परंतु तब्बल दोन तास ते जोडपं पुढच्या उपचारांच्या प्रतीक्षेत बसून होतं. कोणीही त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. त्यामुळे साहजिकच अशा वेळी कुठल्याही नवऱ्यानं जे केलं असतं तेच त्या अविताच्या नवऱ्यानं सखारामनं केलं. तो तिथल्या स्टाफला भडकून काहीतरी आदवा तदवा बोलला. बायको आपली पहाटेपासून वेदनांनी तडफडते आणि सरकारी आरोग्य यंत्रणेला त्याचं काहीच पडलेलं दिसत नाही हे पाहिल्यावर कोणीही नवरा संतापणार नाही तर काय करणार. तर मग मात्र लगेच तिथल्या स्टाफने पोलिसांना बोलवलं आणि पोलिसांनी परिस्थितीचं गांभीर्य समजून न घेता उलट त्या सखारामलाच मारहाण केली. काय हे सखाराम आणि अविताचे हाल एवढ्यावरच संपले नाहीत फडणवीस साहेब. खोडाळ्यातल्या त्या प्राथमिक उपचार केंद्रात अवितावरती योग्य ट्रीटमेंट होऊ शकणार नाही, तिची प्रसूती व्यवस्थित होऊ शकणार नाही असं डॉक्टरांनी सांगितलं आणि तिला मोखाड्याला घेऊन जा असं सांगितलं. या सगळ्यामध्ये आणखीन दोन तीन तास गेले. पुन्हा खोडाळ्यातून मोखाड्याला जात जाण्यासाठी रुग्णवाहिकेचा प्रश्न निर्माण झाला, तर ती नव्हती. दोन तीन तासांनी ती रुग्णवाहिका आली. म्हणजे पहा, ती गरोदर अविता तोवर बारा तासांहून अधिक काळ वेदनांनी तडफडत होती. त्यामुळे जे व्हायचं तेच झालं. ते जेव्हा मोखाड्याला पोचले तोपर्यंत बिचारीच्या तिच्या पोटातलं ते बाळ दगावलेलं होतं आणि तिची स्वतःची परिस्थिती अतिशय गंभीर नाजूक झालेली होती. त्यामुळे ते सगळं पाहून मोखाड्याच्या रुग्णालयातील डॉक्टरांनी तिला नाशिकच्या जिल्हा ग्रामीण रुग्णालयात नेण्याचा सल्ला सखारामला दिला. मरता क्या न करता काय करणार तो बिचारा, घेऊन गेला आपल्या अत्यवस्थ बायकोला त्याच अवस्थेत नाशिकच्या रुग्णालयामध्ये. तोपर्यंत संध्याकाळ झाली फडणवीस साहेब. मग तिथल्या डॉक्टरांनी त्या अविताचं ऑपरेशन करून तिच्या पोटातलं ते दगावलेलं बाळ बाहेर काढलं आणि त्या दोघांकडे सोपवलं. परंतु ही दुर्दशा अजून इथेच संपली नाही फडणवीस साहेब. सखारामच्या खिशात काही शिल्लक फारसं राहिलं नव्हतं. पहाटेपासून त्याची सतत धावपळ दगदग सुरू होती आणि आता आपलं मेलेलं बाळ त्याच्या हाती होतं आणि सोबत आजारी अशक्त बायको होती. कसा परतणार तो त्याच्या गावी? तिकडे ॲम्ब्युलन्स कशी करणार? सरकारी सिस्टीमने हे सगळं समजून घ्यायला हवं होतं ना. त्याची काही व्यवस्था, त्याची काहीतरी सोय जाण्याची करून द्यायला हवी होती ना, परंतु नाही. त्यातून सिस्टीमला काय लाभ मिळाला असता ना. मग शेवटी बायकोचा एक परकर होता त्याच्याकडे, त्याने आपलं मेलेलं मूल गुंडाळून सोबतच्या त्या परकरात गुंडाळून पिशवीमध्ये ठेवलं आणि ती पिशवी घेऊन जी एस टी मिळेल ती एस टी पकडून सखाराम आणि अविता त्यांच्या गावी परतले मोखाड्याला आणि मग मुलाचा त्यांनी अंत्यसंस्कार केला. फडणवीस साहेब खूप काही गाजावाजा करत असतात हो टी व्ही चॅनल आणि वर्तमानपत्र तुमच्या त्या मुख्यमंत्री सहाय्य निधीचं. याआधी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सुद्धा तेच सुरू होतं. पण या खेडोपाड्यात सरकारी आरोग्य यंत्रणेचं काय या सडलेल्या, ते कुठून तुमच्या मुख्यमंत्री सहाय्य फंडात मदत मागायला येणार तिथले गरीब आदिवासी वगैरे लोक.
तुम्ही लोक पहा, आम्ही आमच्या काळामध्ये मुख्यमंत्री सहाय्य निधीतून गरजू रुग्णांना कसे चारशे कोटी रुपयांची मदत केली, कसे पाचशे रुपयाची मदत केली, त्याचा पाचशे कोटी रुपयांची मदत केली, त्याचा गाजावाजा करता. त्याच्याऐवजी खेडोपाड्यात या अशा सखाराम आणि अवितासारख्यांना त्यांच्या वस्तीजवळ, गावाजवळ आवश्यक उपचार वेळेवर कसे मिळतील ते पाहायला हवं होतं ना. ते कोण पाहणार? ते महत्त्वाचं आहे. लोकांनी तुमच्याकडे अर्ज विनंत्या करायच्या आणि मग तुम्ही त्यांना मदत करायची, हे लोकशाहीचं प्रतीक नाही, ती राजेशाही झाली. तुम्ही लोक स्वतःला या राज्याचे राजे वगैरे समजता का सगळे? की ग्रामीण आरोग्य व्यवस्था सक्षम झाली तर मग आपल्याकडे कोण मदत मागायला येणार आणि मग आपण दानवीर कर्णासारखे कसे स्वतःला मिरवून घेणार मीडियामध्ये, याची तुम्हा लोकांना चिंता आहे. सखाराम आणि अविताच्या बाळाच्या मृत्यूची जबाबदारी कुणावर आहे? इंद्रायणी नदीवरचा पूल पडून काल जे मृत्युमुखी पडले त्याला जबाबदार कोण आहे? आणि मालवणचा तो कोसळलेला पुतळा आणि आता खचलेला पाया नवीन पुतळ्याखालचा, याची जबाबदारी कुणावर आहे? ते पुणे म्हणे परत तुंबलंय काल परवापासून, कोणावर ते जबाबदारी आहे? या आणि अशाच घटना दुर्घटना, हे जे नादान बेमुरवत राज्यकर्ते बसलेत आपल्या छाताडावर मागील काही वर्षांपासून, त्याची जबाबदारी नेमकी आहे कुणावर? आपल्यावर की निवडणूक आयोगावर की आणखी कुणावर? इतके अब्ज रुपयांची गुंतवणूक आणली परदेशातून, तितके अब्ज रुपयांची गुंतवणूक आणली परदेशातून, केंद्राने एवढे पैसे दिले, काय चाटायचंय ते? महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाची मागच्या दहा अकरा वर्षांमध्ये अशी दुर्दशा झाली आहे की आता देशात फक्त झारखंड आणि छत्तीसगड महाराष्ट्रापेक्षा गरीब राहिलेत. म्हणजे पहा, ग्रामीण दारिद्र्यात आपला क्रमांक शेवटून तिसरा आता देशात, हे सध्याचं वास्तव आहे. हे महामार्ग, हे पूल, या मेट्रो फिट्रो सगळं म्हणजे विकास नाही, केवळ भ्रष्टाचाराची कुरण. कसं होणार आहे आपल्या राज्याचं आणि अर्थातच आपलं सुद्धा काय भविष्य असणार आहे आपल्या राज्याचं आणि आपलं सुद्धा? विचार करा लोक हो. काय वाटतं तुम्हाला ते मला सुद्धा कळवा. थांबतो इथेच, धन्यवाद.